बियाणे, खतांचा काळाबाजार आणि लिंकिंगच्या प्रश्नावर मनसेची थेट कृषी केंद्र विक्रेत्याच्या जिल्हा कार्यालयावर धडक. शेतकऱ्यांची लुबाडणूक त्वरित थांबवा, शेतकऱ्यांची तक्रार आल्यास संबंधित कृषी केंद्रावर मनसेचा खळबळ खट्याळचा इशारा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न हा प्रामुख्याने खूप मोठ्या स्वरूपाचा असून आज सर्व शेतकरी बांधव आपल्या शेतीत पेरणी करण्यासाठी तडजोड करीत आहे. वेळ पडल्यास शेतकरी बांधवावर दुबार पेरणी करावी लागू शकते. अशा परिस्थितीत आपला पोशिंदा असलेला शेतकरी राजा आपल्याच काही कृषी केंद्र दुकानदारांकडून लुबाडला जाण्याची दाट शक्यता आहे. काही कृषी केंद्र चालक बियाणांचा तुटवडा भासवत आहे. तसेच एजंटचा सुळसुळाट, बियाणांचा काळाबाजार, दुकानांची लिंकिंगसाठी जबरदस्ती यासह सर्वसामान्य शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या जीवन मरणाच्या विषयासंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने थेट कृषी केंद्र विक्रेत्यांच्या जिल्हा कार्यालयावर धडक देत शेतकऱ्यांची होणारी फसवणूक त्वरित थांबवा, अन्यथा मनसेची गाठ आहे असा सज्जड इशारा मनसेचे अनिल हमदापुरे, दिग्रस विधानसभेचे जिल्हा उपाध्यक्ष विकास पवार, यवतमाळ विधानसभेचे जिल्हा उपाध्यक्ष साजिद अब्दुल रहमान तसेच शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन पोटे यांच्या नेतृत्वात गेलेल्या शिष्टमंडळाने कृषी केंद्र संचालकांना दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा यवतमाळकडे मोठ्या प्रमाणात कृषी केंद्र दुकानदार शेतकऱ्यांना त्यांना हवे असलेले बियाणे उपलब्ध असताना सुद्धा त्यांना सदर कंपनीचे बियाणे संपले असून इतर कंपनीचे बियाणे तुम्ही वापरा अशा प्रकारची जबरदस्ती करीत आहे. वास्तविकतेत मात्र त्यांच्याकडे त्या कंपनीचा माल असताना सुद्धा ते ग्राहकांना कमी दर्जाचे बियाणे देऊन एक प्रकारे त्यांची फसवणूक करीत आहे. शेतकऱ्यांना आवश्यक असलेले बियाणे काही दुकानदार आपल्या एजंटमार्फत शेतकऱ्यांना काळ्या बाजारात उपलब्ध करून देत आहे. सोबतच शेतकरी बांधवांना खत खरेदी करताना मोठ्या प्रमाणात लिंकिंग म्हणजेच खतांसोबत PDM potash, micronewton product घेण्यासाठी आग्रह होत आहे. अगोदरच आसमानी सुलतानी आणि सावकारी पाशामध्ये अडकलेल्या शेतकऱ्याची कृषी केंद्र दुकानदारांकडून अशा प्रकारची पिळवणूक सुरू असल्याचा आरोप या प्रसंगी अनिल हमदापुरे यांनी केला. वास्तविकतेत आपल्या शेत जमिनीत पिकांसाठी आवश्यक असलेले 16 घटक असताना सुद्धा अशा प्रकारचे प्रोडक्ट शेतकऱ्यांच्या माथी मारून शेतकऱ्यांचा अनावश्यक खर्च वाढवला जात आहे. अशा कुठल्याच प्रकारचे शासन निर्णय नसताना कुठल्याही ग्राहकाला करण्यात येणारी लिंकिंगची जबरदस्ती हे एक प्रकारचा ग्राहक हक्कानुसार गुन्हाच होय. जिल्ह्यात ग्रामीण भागातून नामांकित कंपनीचे बियाणे जादा दरात विक्री करण्याच्या तक्रारी मनसेला प्राप्त झाल्या आहेत. मनसेच्या वतीने सर्व चिल्लर आणि ठोक कृषी केंद्र चालकांना मागणी करण्यात येते की त्यांच्याकडील बियाणे आणि खतांची आवक-जावक दुकानाच्या दर्शनीय भागात लावावी, जेणेकरून शेतकऱ्यांना संबंधित दुकानदाराकडे काय उपलब्ध आहे याची माहिती मिळेल आणि काळ्या बाजाराला कुठेतरी लगाम लागून शेतकरी आणि दुकानदार यांच्यातील पारदर्शकता वाढेल.
या प्रसंगी विकास पवार यांनी नेर येथील घटनेचा उल्लेख करत पुन्हा अशा प्रकारच्या घटना घडल्यास मनसेच्या पद्धतीने बंदोबस्त करण्यात येईल असा इशारा दिला. हा सर्व प्रकार गंभीर स्वरूपाचा असून या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा यवतमाळच्या वतीने विनंती वजा इशारा देण्यात आलाय.